नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार का, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारणं, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करून चॅनल नवे असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करतो. असं करू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांदा उत्पादकांची दिवाळी यंदा अंधारात. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या वतीने ग्राहकांसाठी किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड व NCCF या दोन नोडल एजन्सीच्या माध्यमातून गेल्या 3 महिन्यापूर्वी 14 ते 16 रुपये म्हणजेच उत्पादन खर्चाखाली कांद्याची खरेदी उरकली आणि खरेदीच्या पोटी गणेश उत्सवापर्यंत रडत खडत 75% शेतकऱ्यांची देयक अदा केली. मात्र आता खरेदी होऊन 3 महिने उलटले तरीही 25% देयकाची प्रतीक्षा कायम आहे. त्यामुळे दिवाळीला ग्राहक व्यवहार विभागाकडून कष्टाच्या पैशाची कोंडी केली जात आहे. केंद्राच्या योजनेतील शेतमाल विकूनही पैसे मिळत नसल्याने कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांनी दिवाळी अंधारात जाणार आहे. नाफेड व NCF या दोन्ही संस्थांचे जुलै महिन्यात प्रत्येकी 1.5 लाख टन कांदा खरेदी उन्हाळी कांद्याची खरेदी पूर्ण केली. यामध्ये निर्यातक्षम गुणवत्तेचा कांदा दिला. ग्राहक व्यवहार विभागाच्या अधिकृत सप्लाय वॅलेट व पोर्टलवर देखील नोंद आहे. मात्र असे असताना केंद्राच्या प्रत्यक्ष खरेदी व साठ्याबाबत संशय असताना आतापर्यंत केंद्राच्या विविध विभागाच्या 5 ते 6 पथके जिल्हा दौऱ्यावर येऊन गेली. याबाबत अहवाल सादर झाला तरीही शेतकऱ्यांच्या पैशाची वाट पाहावीच या ठिकाणी लागत आहे. अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचवली. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार, चॅनलला सबस्क्राईब केला असणार. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटून दिला. भेटूया का माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स तोपर्यंत थांबतोय. जे महाराष्ट्र धन्यवाद.